मग मसा सा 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 गाधा मग मसा मग मग सा रे सा ग म ग म ग the the म the the म ग म ध नि नि ध नि नि ध नि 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 सा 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 नि सा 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 सा.
సరగడే మగదని సరగ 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 సరగ.
ट्रम्पचा टॅरिफ ड्रामा आणि भारताची पेट्रोल डिझेल कोंडी, जिथे आम्ही राजकारणाचा तमाशा आणि तुमच्या खिशावरचा बोझा अगदी सोप्या मराठीत उलगडतो. आजचा मसालेदार मुद्दा आहे ट्रम्पचा टॅरिफचा तमाशा आणि भारतात वाढलेल्या पेट्रोल, डिझेल, LPGच्या किमती. बसा नीट, कारण हा ड्रामा तुमच्या खिशाला आणि देशाच्या भविष्याला कसा हादरवतोय हे आम्ही सांगणार आहोत थोड्या मिश्किलपणासह. चला मग सुरू करूया. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. अमेरिकाचा टॅरिफ गुरु डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा जगाला चक्रावून टाकलं. आधी त्याने सगळ्या देशांवर रेसिप्रोकल टॅरिफ लादले, म्हणजे तुम्ही आमच्यावर जितका कर लावताय तितकाच आम्ही तुमच्यावर लावू. भारतावर तर 27% टॅरिफ बडगा उगारला. पण आता ऐका, ट्रम्पने 90 दिवसांसाठी हे टॅरिफ थांबवलंय, पण फक्त त्या देशांसाठी ज्यांनी त्याला बॅकफायर केलं नाही. आणि चीन, त्यांना तर 145% टॅरिफचा झटका लागला आहे. पण याचा भारतावर काय परिणाम होणार आणि आपलं सरकार का वाढवतोय पेट्रोल डिझेलच्या किमती जेव्हा ग्लोबल बाजारात किमती खाली येत आहेत? चला थोडं खणून काढूया. सर्वप्रथम ट्रम्पचा टॅरिफ थांबवण्याचा भारताला काय फायदा आहे ते समजूया. तर मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की आपल्या निर्याती म्हणजे ज्वेलरी, टेक्सटाईल्स, ऑटो पार्ट्स यांना अमेरिकेत पुढचे 90 दिवस तरी 27% कर भरावा लागणार नाही. पण इथे ट्विस्ट आहे. ट्रम्पने चीनवर 145% टॅरिफ लादल्यामुळे अनेक कंपन्या ज्या चीनमध्ये प्रोडक्शन करतात आता भारताकडे बघू शकतात. का? कारण भारतात बनवणं आता स्वस्त पडेल. पण याचा फायदा घ्यायचा तर आपल्या सरकारला काही ग्रेट पावलं उचलावी लागतील, नाहीतर हा चान्स पण हातातून निसटेल आणि मग आपण फक्त बघत बसू, अरे काय गेलं असं म्हणत. पण थांबा आता मित्रांनो, ट्रम्पचा ड्रामा एका बाजूला ठेवूया आणि आपल्या खिशाला खरा धक्का देते ते म्हणजे पेट्रोल, डिझेल आणि LPGच्या वाढत्या किमती, ते जाणूया.
जागतिक बाजारात क्रूड ऑइलच्या किमती घसरतायत, पण आपल्या सरकारने काय केलं? पेट्रोल डिझेलवर 2% आणि LPG सिलेंडरवर 50 रुपये टॅक्स वाढवला. आता विचार करा, जर तेल स्वस्त होत आहे तर हा टॅक्स का? सरकार म्हणतंय आम्हाला पैसे हवे, पण मित्रांनो, हा पैसा येतोय कोणाकडून? तुमच्या आमच्या खिशातून. आणि हा टॅक्स वाढवून सरकार काय म्हणतंय? तुम्ही फक्त गाडी चालवा, गॅसवर स्वयंपाक करा आणि आम्हाला टॅक्स भरा. खरंच असं वाटतं की सरकारचा नारा आहे, भारताला ग्रेट नव्हे तर खिशाला लेट करू. पण आता गंमत बघा, हा टॅक्स वाढल्यामुळे सगळं महाग होणार का? कारण पेट्रोल डिझेल महाग झाला की माल वाहतूक महाग आणि मग तुमच्या डाळपासून ते टमाटर कांद्यापर्यंत सगळंच महाग. आणि सरकार ते म्हणतं आम्ही तर फक्त 3200 कोटी रुपये जमा करतोय, पण कोणाकडून? तुमच्याकडून, आमच्याकडून. खरंच असं वाटतंय की सरकारला मेक इंडिया ग्रेट पेक्षा मेक इंडिया पेट जास्त आवडतंय. पण मित्रांनो, सगळं एवढं निराशाजनक नाही. ट्रम्पचा टॅरिफ पॉजमुळे भारताला मोठी संधी आहे. जर आपलं सरकार खरंच मेक इन इंडियाला बूस्ट द्यायचं ठरवेल तर काय करता येईल? चला मी सांगतो. आणि हे सगळं सोपं आहे, फक्त इच्छाशक्ती हवी. कंपन्यांना भारतात यायचं, पण आमची कागदपत्रे आणि परवान्यांची जंगलवाट त्यांना घाबरवते. ही प्रक्रिया सोपी करा. इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजेच रस्ते, बंदर, वीज हे सगळं सुधारा, म्हणजे कंपन्यांना प्रोडक्शन करायला सोपं जाईल. टॅक्स कमी करा. हो, सरकारला पैसा हवाय, पण जर टॅक्स कमी केले तर जास्त कंपन्या येतील, जास्त रोजगार निर्माण होतील आणि मग टॅक्सला आपोआप वाढेल. स्किल डेव्हलपमेंट हवी. आपल्या तरुणांना प्रशिक्षण द्या, म्हणजे ते या नव्या कंपन्यांमध्ये काम करू शकतील. आता जर सरकारने हे सगळं केलं तर भारत खरंच ग्रेट अगेन होऊ शकेल. पण जर टॅक्स वाढत राहील आणि लोकांचा बोजा वाढत राहिला तर मग काय? मग आपण फक्त पेट्रोल पंपावर उभं राहून म्हणू, अरे काय ग्रेट देश आहे. मित्रांनो, आता तुम्ही सांगा, ट्रम्पचा टॅरिफ ड्रामा आणि सरकारचा टॅक्स तमाशा तुमच्या खिशावर काय परिणाम होतोय? खाली कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला असंच मसालेदार न्यूज आवडताय तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या ड्रामासह. तोपर्यंत खबरदार राहा आणि खिशाची काळजी घ्या.